भंडारा तालुक्यातील मौजा कवडसी येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत गाव बैठक आणि मशाल फेरीचे आयोजन दिनांक 11 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता दरम्यान करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती जिल्हा परिषद भंडारा प्रेमभाऊ वनवे, सरपंच कवडसी चंदन वासनिक, पोलीस पाटील प्रीतीताई तिजारे, मंडळ कृषी अधिकारी भंडारा जे. एस. ढगे, प्रकल्प समन्वयक निहाल उरकुडकर, कृषी सहाय्यक जे. एस. टिचकुले, व्ही. के. सोनवाने, एस. डी. हटवार तसेच ग्रामपंचायत सदस्य, स्वयंसेवक, महिला शेतकरी आणि ग्रामवासी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, गावातील लोकांना व्यक्तिगत आणि सामूहिक गटांकरिता अनेक योजना असून यांचा भरपूर प्रमाणात लाभ घ्यावा आणि असंख्य योजनांची माहिती देण्यात आली. तसेच गावामध्ये बंधारा, तलाव खोलीकरण, नाला सरळीकरण करणे, शेतांची दुरुस्ती करणे, विविध प्रकारचे काम करण्यात येतील असे मार्गदर्शन प्रेमभाऊ वनवे यांनी केले.